सर आलेत तब्बल एक तासानंतर आहे ना आता पोलीस प्रशासन इथं आलेलं आहे. मॉक ड्रिल नंतर आम्ही फोन केलेला आहे, एक तास झाला साहेब.
फोन कुठे एकशे बाराला गेलाय का?
हा, वन वन टू ला फोन केला आहे. विषय असा झाला, सातपूर पोलिसांनी आम्हाला सांगितलं आमची हद्द नाही.
काय झालंय?
म्हटलं हद्द कोणाची आहे? व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ चालू करा.
गंगापूरची हद्द, गंगापूरची हद्द.
बॅग राहिली होती सर, बॅग रिक्षा.
बॅग राहिली होती, मॉक ड्रिल घेतला आम्ही, जनतेने मॉक ड्रिल घेतला आणि बघितलं का पोलीस प्रशासन किती वेळेत इथं पोहोचत आहे.
हे बघा, बॅग दिली सर, चेक करा तुमच्या समोर.
द्या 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 बॅग द्या, बॅग द्या, बॅग द्या तुम्ही सरका. हा, तुमचे काय काय त्याच्यात
कोण कस्टमर आहे
ये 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 सर,
सांगा. हा
आणि रिक्षावाले कोण आहे?
ये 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 सर.
जा जा पुढे जा.
कोण आहे का?
संघटनेकडे ना तक्रार आली आणि दक्ष पोलीस आमचे नाशिकचे आणि महाराष्ट्राचे दक्ष पोलीस हे एक तासानंतर पोहोचलेले आहेत.
घरी राहिली, गाडी लावून झाली, वरती गेलो, तिथून फोन आला, मी गाडीत बघितलं, त्यांचं लॅपटॉप हे होतं,
द्या द्या. हम्म.
सर पण ते काय होतं माहिती का, हा, काय आहे काय नाही ते चेक
आरोप होता ना.
सगळं चेक करणं तुमचं काम आहे.
करायचं.
मुलांची दवाई जास्त होती,
तुमचं सगळं बरोबर आहे.
हा.
ऍक्च्युली आम्ही आहे गंगापूरचे, आम्हालाही काही माहिती नव्हतं हा कॉल पडलेला आहे असा आमच्याकडे.
हम्म
हो, येस येस सर,
तो कॉल एक तर बीट मार्शलला पडलेला असेल किंवा सातपूरकडे पडलेला असेल.
ठीक आहे ठीक आहे सर.
बरोबर
आम्ही आमच्या पेट्रोलिंग दरम्यान गर्दी दिसली म्हणून आम्ही थांबलो, पाहिलं
पण सर तुमच्या समोर देणं
सर.
काय झालंय,
नाही, दो,
गरजेचं होतं आमचं.
काही वाहक आहे का नाही काही असं, त्यासाठी आम्ही थांबलो.
दोन मिनिटं थांबा सर. सरजी ऐका ना, मी निर्भय सैनिक, निर्भय महाराष्ट्र पार्टी.
हां, हो हो माहिती मला, ओळखतो मी, फेसबुकला फॉलो करतो मी.
हा, मी मॉक ड्रिल मी ना मॉक ड्रिल घेतलं म्हणजे आमची पोलीस व्यवस्था किती दक्ष आहे आणि महाराष्ट्राचे पोलीस आहे ना आमचे किती वेळात पोहोचतात.
अच्छा,
आधी तुम्ही तब्बल एक तासानंतर आमच्याकडे पोहोचलेत. टाळ्या वाजवा सगळ्यांनी, टाळ्या वाजवा, पोलिसांचं अभिनंदन करा.
आम्हाला
अभिनंदन अभिनंदन.
हा हा
ऐका ना सर, आम्हाला याबाबत कल्पना नव्हती.
हम्म
आम्ही पेट्रोलिंग दरम्यान गर्दी पाहिली तुमची म्हणून आम्ही थांबलोय पाहिला.
हा हा
येस सर, एकदा
आम्हाला जर
म्हणजे याच्यासाठी पण टाळ्या वाजवा रे.
याच्यासाठी सर.
हा
म्हणजे कंप्लेंट तुमच्यापर्यंत अजूनपर्यंत आलेली नाही.
आलेलं नाही.
आमच्यापर्यंत आली.
पण सर जे जे झालं ते झालं.
हा, वन वन
हा व्यक्ती रिक्षा चालक आहे आणि अं, समोर
हे बघा,
ते लांबून आलेले, ते ते लई लांबून आले.
व्यक्ती आहे, त्यांची बॅगेत काय आहे का पहा तुम्ही.
वन वन टूचा आहे ना, दोन मिनिटं. वन वन टू आहे ना, वन वन टूचा आपल्याला धिक्कार करायचा आहे. ही काहीच कामाची. वन वन टू मुर्दाबाद,
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
वन वन टू मुर्दाबाद, वन वन टू मुर्दाबाद, वन वन टू मुर्दाबाद. मागे चला. Thank you सरजी, तुम्ही आलेत एक दीड तासानंतर आम्हाला सेवा दिली आणि बॅग दिली आम्ही तुमच्या समोर.
तुमच्या समोर बॅग पोहोचली. सर काय माहिती का सर, उद्या ह्या व्यक्तीने नको म्हणायला काही माझे करोडो लाखो रुपये होते.
हो बरोबर आहे,
लाखो रुपये होते रिक्षावाले लूट,
बरोबर आहे.
नाही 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 ठीक आहे ठीक आहे, ऐका ना, ह्या पोलीस बांधवांसमोर मी स्पष्ट करतो, मी prasad ghotekar, मी मॉक ड्रिल घेतली आहे.
आपण लुटारू नाही.
माझी पोलीस व्यवस्था, माझी महाराष्ट्राची पोलीस व्यवस्था, माझी नाशिकची पोलीस व्यवस्था, मी वन वन टू ला फोन केल्यानंतर माझ्याजवळ किती वेळेत पोहोचते ही मी मॉक ड्रिल घेतली आहे आणि सगळं सांगितलं.
हॉटेलचं नाव सुद्धा सांगितलं sir.
कृष्णा डेअरी सांगितली बरं का. हे म्हणे आम्ही ना महाराष्ट्रातलं पूर्ण काम बघतो. म्हटलं हे माझं लोकेशन आहे, हे सगळ्या गोष्टी बघितल्या आणि ठीक आहे, thank you very much sir.
Sir thank you very much, तुम्ही गर्दी पाहून थांबले. Thank you very much sir तुमचं.
चलो,
चलो चलो
Sir thank you very much.
शुक्रिया.
चला. पो
Vande Mataram sir, Vande Mataram.
येऊ का साहेब? चला. वंदे मातरम.
महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद, महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद, महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद.
जिंदाबाद जिंदाबाद, जनताच मालक, जनताच मालक, जिंदाबाद जिंदाबाद, जनताच मालक.
चला.
वंदे वंदे वंदे.
मातरम. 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 तुम्ही खुशी आहे ना? खुशीत आहात ना तुम्ही?
एक नंबर काम करताय.
झालं ना काम? मॉक ड्रिल झालं पाहिजे, मस्साजोग व्हायला नको आणि ना बदलापूर वन व्हायला नको.
ओके सर, भेटू. कलीम सरांना सांगा, माझं नाव दत्ताजी महाराज भेटले मला.
आणि तुम्ही एक नंबर काम.
तुम्हाला माहिती ना कलीम सरांना करेल.
नाही, हे बघा, एक मिनटं, माझ्यामुळं तुम्हाला त्रास. मी बंद करतो आता लाईव्ह.